सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने आठ नोव्हेंबर नोटबंदीचा चौथा वर्षश्राद्ध घालून अर्थव्यवस्थेचा काळा दिवस पाळण्यात आला. आठ नोव्हेंबर रोजी नरेंद्र मोदींनी रात्री अचानकपणे नोटबंदी जाहीर केली, म्हणून सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने शहर अध्यक्ष अंबादासबाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस भवन सोलापूर येथे ही नोटाबंदीचा चौथा वर्षश्राद्ध घालून नोटाबंदीच्या रांगेत उभारून मरण पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करून भारतीय इतिहासातील अर्थव्यवस्थेचा काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. यावेळी सोलापूर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस नगरसेवक विनोद भोसले, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, उत्तर विधानसभा अध्यक्ष विवेक कन्ना, दक्षिण विधानसभा अध्यक्ष सैफन शेख, प्रदेशचे राहुल वर्धा, राहुल गोयल, महेश लोंढे, संजय गायकवाड, डॉक्टर अरमान पटेल, सुभाष वाघमारे, शरद गुमटे, अनवर शेख, सौरभ सालुंखे यांच्यासह इतर प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस नगरसेवक विनोद भोसले म्हणाले की, चार वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणताही सारासार विचार न करता नोटाबंदी घोषित केली. ही नोटाबंदी नव्हती तर ती व्यवस्थेची नसबंदी करण्याचे काम नरेंद्र मोदींनी केले होते. त्याचा परिणाम गेल्या चार वर्षापासून आपण पाहतोय. कोट्यावधी नागरिकांचे रोजगार गेले, लाखो उद्योगधंदे बंद पडले, शेती व्यवसाय, रिअल इस्टेट संकटात सापडला, तो आजपर्यंत सुधरू शकला नाही. आणि ज्या उद्देशाने नोटबंदी केली तो काळा पैसा बँकेत जमा झालाच नाही आणि चलनातील नव्याण्णव टक्के पैसा बँकेत जमा झाला. बँकेच्या रांगेत उभा राहून हक्काचे पैसे घेत असताना देशातील जवळपास दीडशेपेक्षा जास्त नागरिकांना जीव गमवावा लागला. पंतप्रधान मोदीच्या चुकीच्या निर्णयामुळे जवळपास दीडशे नागरिकांचे बळी जात असतील तर त्याला जबाबदार कोण? त्यासाठी नरेंद्र मोदींनी देशाची माफी मागितली पाहिजे. म्हणून आठ नोव्हेंबर देशाच्या इतिहासातील अर्थव्यवस्थेचा काळा दिवस म्हणून पाळण्यात आला आहे. तसेच यावेळी सोलापूर शहर अध्यक्ष अंबादास करगुळे म्हणाले की, बरोबर चार वर्षांपूर्वी अचानकपणे धुकलकी निर्णय घेऊन नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी जाहीर केली. गोरगरीब नागरिकांना आपल्या पाल्यांच्या लग्नासाठी, दवाखान्यासाठी व आवश्यक कामासाठी जमा केलेला पैसा बँकेतून काढायला रांगेत उभे राहावे लागले.
पैसे मिळाले नसल्यामुळे अनेकांचे लग्न तुटले, दवाखाना खर्च भागू न शकल्यामुळे तसेच बँकेचे रांगेत अनेक जण मरण पावले. या सर्वांचा आम्ही निषेध करून या नागरिकांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या नरेंद्र मोदी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आम्ही करत आहोत. आठ नोव्हेंबर रोजी सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने नोटबंदीचा चौथा श्राद्ध घालून नोटबंदीच्या रांगेत उभारून मरण पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून आठ नोव्हेंबर भारतीय अर्थव्यवस्थेतील काळा दिवस म्हणून पाळण्यात आला.
सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून आज आठ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी, बरोबर चार वर्षापूर्वी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही सारासार विचार न करता या देशामध्ये नोटाबंदी घोषित केली. मित्र म्हणजे ही नोटाबंदी नव्हती तर अर्थव्यवस्थेची नसबंदी करण्याचं काम नरेंद्र मोदींनी त्यावेळी केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून गेल्या चार वर्षामध्ये आपण पाहतोय अनेकांचे रोजगार गेले. आणि ज्या उद्देशाने नोटाबंदी केली होती त्या नोटाबंदी करताना त्यांनी सांगितलं होतं की देशामध्ये काळा पैसा परत येईल, परंतु वास्तविक पाहता कोणत्याही प्रकारचा काळा पैसा या ठिकाणी परत आला नाही. जवळजवळ नव्याण्णव टक्के पैसा आहे तोच मार्केटमधला परत बँकामध्ये जमा झाला. उलट तो हक्काचा पैसा आपला घेत असताना देशातील जवळजवळ दीडशे नागरिकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. जेव्हा देशा देशामध्ये काँग्रेस सरकार होतं आणि शेतकऱ्यांची आत्महत्या होते तेव्हा तो नरेंद्र मोदी भाजपाचे लोक म्हणत होते की या सरकारविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, परंतु एखाद्या पंतप्रधानांच्या निर्णयामुळे जवळजवळ दीडशे सामान्य लोकांच्या या ठिकाणी रांगेत उभारून हत्या होत असतील, त्यांचे बळी जात असतील, तर नरेंद्र मोदी कोणत्याही प्रकारची देशाची माफी मागत नाहीत. आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या निर्णयाबद्दल त्यांनी तमाम देशाची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. आणि मगाशीच युवक काँग्रेसतर्फे सांगितलं, युवक काँग्रेसने सांगितलं, तिरुपती परकीपल्लांनी सांगितल्याप्रमाणे देशामध्ये जर देशाचा इतिहास लिहिला, जर अर्थव्यवस्थेचा जर इतिहास लिहिला तर आजचा दिवस म्हणजे आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाचा दिवस देशामधील काळा दिवस म्हणला तर वावगं ठरणार नाही. कारण की ह्या निर्णयामुळे जवळजवळ चाळीस लाख असंघटित कामगार होते, ते चाळीस चाळीस लाख असंघटित कामगार हे बेकार झाले. त्याचसोबत अर्थव्यवस्थेचा जो कणा, आपला मुख्य जो कणा आहे शेती, आणि त्याचसोबत असलेला रिअल इस्टेटचा जो व्यापार आहे तो गेल्या चार वर्षापासून जो मंदावलाय तो आज काय तो उभारी घेऊ शकला नाही. त्यामुळे ह्या निर्णयाचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो व तो काळा दिवस म्हणून आम्ही युवक काँग्रेसतर्फे जाहीर करतो. आणि आज युवक काँग्रेसतर्फे अंबादास बाबा करवळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व युवक काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आजचा ह्या दिवसाचं काळा दिवसाचं ह्याच्या नोटबंदीचं चौथं श्राद्ध ह्या सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घालण्यात आलेलं आहे.